त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं. फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज, त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं. हे आमचं ठरलेलं आहे, तशी ती अधिसूचना आहे. आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत, सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही, नातलगाला आधी दिलं जाईल. तुम्हाला नातलग सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा? त्यांच्यात लग्न करतात का दोघं एकामेका? तुमच्यात करतात का? सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का? अंमलबजावणी होणार तर तशीच होणार, नसता ती अंमलबजावणी करू नका, आम्हाला गरज नाही.
ठेवायची छगन भुजबळला दंगली घडून आणायच्यात, त्यांनी ते लोक पेरलेत, भाषणं वाटून दिलेत, तो हे भाषण करायचं, तो ते करायचं, पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत, मानलं नाही. पण त्याला मात्र छगन भुजबळला तो ओबीसीचं आणि मराठ्यांमध्ये वाद लावतोय, गोरगरिबांवरती केसेस करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती आहे, सत्य समजून घ्या. आमच्या सरकारी नोंदी आहेत, आमचं हक्काचं गॅजेट आहे. सातारा संस्थांचं असेल, हैदराबाद स्टेटचं असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, 83 क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा, कुणबी तिथं आहे. जसे तुमचे पोटजाती घातल्यात मधी पोटजात उपजात म्हणून तसे मराठ्यांचीही जाईल. आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले. ते सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या. आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचंय, कारण हे राजकारणी लोक आहेत, आमचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा. आमचे काय लय नीट नाहीत, आमचे सुद्धा सगळे काडी लावायचे.
पाटील साहेब, तुम्ही काल
तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी माघार नाही. मी खचतोय, तुम्ही आत्महत्या केली, मी बेगडी नाही आहे तोंडापुरता बोलणार. आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर कुंकू पुसलं ना, कोणी मदतीला नाही आहे. आपलं कुटुंब उघड्यावर पडतं, सगळे हाल हाल होते. लोकांची मन आहे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मी उलटी मन केली त्याची, कोटीनं मराठा जगला पाहिजे, एक मेला तरी चालेल, मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका. एक वर्ष गॅप गॅप, पुढच्या वर्षी शिका, त्याच्या आत मी आरक्षण देतो. खचून जाऊ नका, एक वर्ष कमी होईल, तुम्ही कायमच आयुष्यातून संपायला लागला. कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वाया जाऊ द्या, गेलं तर गेलं, पण आत्महत्या कोणी करू नका. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिल्याशिवाय मी हटत नाही.
त्याच्यामध्ये असं आहे, आणि आमची मागणी अशी, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का? तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण आहे. सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय? तर त्यांचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, व्यवसाय पण एकच आहे. फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे. त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं. हे आमचं ठरलेलं आहे, तशी ती अधिसूचना आहे. आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत, सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही, नातलगाला आधी दिलं जाईल. तुम्हाला नातलग सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा?
त्यांचं असं म्हणणं आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही, ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागाला आम्ही देतो, सगळ्या सोयऱ्यांना देतो. म्हणजे कोण? ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता, आजा, पुतण्या. चुलत्याचं पुतण्याचं का लग्न होतं का? त्यांच्यात लग्न करतात का दोघं एकामेका? तुमच्यात करतात का? सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का? आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरीत आहे. अंमलबजावणी होणार तर तशीच होणार, नसता ती अंमलबजावणी करू नका, आम्हाला गरज नाही. आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो. धन्यवाद.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.